पिंगळादेवी ही साक्षात असून ती आजही तीन रूप बदलते. सकाळी छोटीशी कोमल मुलगी, दुपारी तरुणी आणि रात्री म्हातारीचे रूप घेते. श्री पिंगळादेवी संस्थान हे एक जागृत देवस्थान असून एक शक्तिपीठ आहे. पिंगळादेवी अनेक लोकांची कुलदेवता आहे. श्री क्षेत्र पिंगळादेवी संस्थान हे फार पुरातन मंदिर असून श्री पिंगळा मातेचे मुख्य मंदिर सुमारे सहाशे पन्नास ते सातशे वर्षांपूर्वी बांधल्याचे ऐतिहासिक अभ्यासक सांगतात. अमरावती मोर्शी रस्त्यावरील अमरावतीपासून पस्तीस किलोमीटर अंतरावर गोराळा नावाचे गाव आहे. येथून दीड किलोमीटर अंतरावरती टेकडीवर पिंगळाईचे मंदिर आहे. पिंगळादेवीचा गड या नावाने हे स्थळ ओळखले जाते. पिंगळादेवी संस्थान नेरपिंगळाई, सावरखेड व नांदुरा, गोराळा, धानोरा ह्या पाच गावांच्या सीमारेषेवर असून पिंगळादेवीचे मंदिर नांदूर पिंगळाई हद्दीत येते. या सीमारेषेचा दगड मुख्य प्रवेशद्वाराचे थोडे अंतरावरती काढलेला आहे. मंदिराच्या सभोवताली बारा शिवाचा परिसर आहे. देवी भागवतानुसार या गडास सुंदरगिरी पर्वत असे म्हणत होते, परंतु आज पिंगळादेवीचा गड हेच याचे नाव प्रचलित झालेले आहे. पिंगळादेवीची उत्पत्ती विहिरीतून झालेली असून जुन्या लोकांच्या मानण्यानुसार असे कळते की पिंगळादेवी व कमळजा देवी ह्या स्वयंभू आहेत. ह्या देवीच्या मंदिरात भवानी देवीचे मंदिर आहे. देवळामध्ये देवीची विलोभनीय मूर्ती आहे. समोर मारुतीचे मंदिर आहे. थोडे समोर गेल्यावरती चढाई लागते. चढाई संपल्यानंतर एक भव्य राजवाड्याप्रमाणे भिंतीचा परकोट आहे. बाजूला बेलफुलाचे व ओटीच्या सामानांचे दुकानं आहेत. थोडे समोर गेले असता दोन तीन हिरवेगार मोठे वडांचे झाड आपल्याला दिसून येतील. समोर पुरातन मारुतीचे मंदिर असून या मंदिराला लागून एक पुरातन दीपमाळ आहे. ही दीपमाळ चैत्र महिन्यात येणाऱ्या नवरात्राला लावली जाते. या मारुतीच्या मंदिरापासून पूर्वमुखी मोठे परकोट असलेले पिंगळा देवीचे प्रवेशद्वार आहे. प्रवेशद्वाराच्या आत गेल्यावर बाजूला फार जुने झाड आपणास दिसून येईल. थोडे समोर गेल्यावर गणपती आणि देवीची मूर्ती आहे. थोडे समोर आल्यावर भैरवनाथ व होमकुंड आहे. त्या होमकुंडापासून समोर गेल्यावर देवीच्या मंदिरात जाण्याचा दरवाजा आहे. त्या दरवाजातून गेले की देवीच्या गाभाऱ्यातील देवीचे दर्शन होते. गाभाऱ्यामध्ये भव्य पाषाणाची सिंदूर माखलेली पिंगळा देवीची मूर्ती असून ही मूर्ती अंदाजे चार फूट उंच असून तिची गिली दहा फूट एवढी आहे. या देवीच्या बाजूला देवीची मूर्ती आहे. मंदिरापासून शंभर मीटर अंतरावर भोसलेकालीन तलाव आहे. त्याला कापूर तलाव असे म्हणतात. हा तलाव कधीच आटला नसल्याचे भाविकांचे म्हणणे आहे. तलाव छोटेखानी असून बाजूला भिंतीचे बांधकाम झालेले दिसून येते. तलावाच्या पाण्याचा कापरासारखा सुगंध येतो अशी भाविकांची येथे श्रद्धा आहे. त्यामुळे ह्या तलावाला कापूर तलाव असे म्हणतात. परंतु फेरफटका मारला असता या ऐतिहासिक तलावाच्या नियोजनाकडे दुर्लक्ष झाल्याचे लगेच दिसून येते. तलावाला लागून नागेश्वर महाराजांची समाधी असून तेथे पुरातन शिवपिंड सुद्धा दिसून येते. प्रशासनाने ह्याकडे लक्ष देणे गरजेचे आहे.
देवकी परमानंदम कृष्णं वंदे जगद्गुरुं. गोपाल कृष्ण भगवान की जय. भारतामध्ये एकूण एक्कावन्न शक्तिपीठ आहेत आणि त्या एकूण एक्कावन्न शक्तिपीठापैकी हे एक शक्तिपीठ आहे असं श्रीमद देवी भागवतामध्ये वर्णन आलेलं आहे. वर्णन आलेलं आहे. या पीठाला म्हणतात छिन्नमस्ता पीठ. ज्या आज श्रीमद भागवत पुराणामध्ये वर्णनही आलं की ज्या वेळेला परशुरामाने आपल्या आईचा आणि रेणुकेचा शिरच्छेद केला त्यावेळी त्याचं जे शिर पडलं, शिरच्छेद केल्यानंतर जे शिर पडलं ते या ठिकाणी पडलं आणि माहूरला जे राहिलं ते धड राहिलं, अशी आख्यायिका आहे. तर जे धड आहे माहूरगडावर जर तुम्ही दर्शनाला गेले आणि दर्शन जर घेतलं तर तुम्हाला खांदे दोन आणि तुमचा हा जो भाग आहे बरगड्यांचा पासोळ्यांचा नाभी प्रदेशापर्यंत असाच तुम्हाला दिसेल. आणि जे वक्षस्थल आहे ते म्हणजे गाल आहे आणि त्याच्या वरचा भाग डोळे बनवलेला आहे बरोबर, म्हणजे हा खांद्याचा नाभी प्रदेश म्हणजे मुख बनवलेला आहे असं भगवतीच्या चित्रामध्ये चित्रावरून असं दिसते. आणि हे जे शक्तिपीठ आहे छिन्नमस्ता, हे स्वयंभू भगवतीचं प्रागट्यीकरण जे झालं ते सात आठ वर्ष सातशे आठशे वर्षाच्या पूर्वी झालेलं आहे. इथे एक छोगालाल महाराज राहायचे. ते छोगालाल महाराजांनी असं त्यांच्या ग्रंथामध्ये लिहिलेलं आहे की त्यांना पुनर्जन्माचं स्मरण झालं होतं आणि तेही भगवतीनेच करून दिलं होतं. पुनर्जन्माचं स्मरण ज्या वेळेला त्यांना झालं ते राजस्थानचे राहत होते. पूर्वजन्माचं शेट्टी मारतो पूर्वजन्माचं स्मरण ज्या वेळेला झालं त्यावेळेला ते मूळ होते राजस्थानचे आणि भगवती त्यांच्या स्वप्नात जाऊन त्यांना दृष्टांत देत असे प्रत्यक्षात. तर त्यावेळेला ते राजस्थानवरून बालवयात म्हणजे वयाच्या नवव्या वर्षी ते घरून निघाले, पायी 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 इथपर्यंत आले. आल्यानंतर इथे त्यावेळेला जे गावचे पाटील होते, आमचे पणजोबा खापर पणजोबा होते, त्यावेळेला ते उपस्थित होते. त्यांनी सांगितलं की भगवतीने गावच्या पाटलाला दृष्टांत दिला की माझा भक्त माझ्या भेटीला येत आहे, तर त्याच्या स्वागताला तू या गोराळा फाट्यावरती उभा राहा.
तुझा भक्त येत आहे, कुठून येत आहे? तो तर राजस्थानवरून येत आहे. त्याला भक्ताला पालखी घेऊन जा आणायला, दमनी घेऊन जा. तर त्या पाटलांनी सगळी व्यवस्था केली, पण तो येणार हे आम्हाला कसं कळणार? लो रस्त्याने तर लोक असंख्य जात असतात. तर त्यावेळेला भगवतीने सांगितलं की माझ्या मंदिरातला घंटा आणि माझ्या मंदिरातला नगारा ज्या वेळेला आपोआप वाजेल समजायचा माझा भक्त आला. तो बाल सुकुमार होता, अतिशय तेजपुंज होता. आणि गावचे पाटील, गावकरी मंडळी सगळे त्या गोराळ्या फाट्यावरती गेले आणि त्यांचं आगमन झालं. आगमन झाल्यानंतर त्यांना पालखीत बसवलं, मंदिरात आणलं, पाद्यपूजा केली. मंदिरात आपोआप धूप जळू लागली, सुगंध सर्वत्र परिसरामध्ये व्याहू लागला. आणि तेव्हापासून तर आजच्या तारखेपर्यंत इथे दरवर्षी जे वर्षातून भारतीय परंपरेनुसार चार नवरात्र होत असतात. एक अश्विनातलं, दुसरं चैत्रातलं, तिसरं मार्गशीर्षातलं आणि पौषातलं. हे चारही नवरात्रात इथे वेगळ्या वेगळ्या प्रकारे उत्सव साजरा करण्याची प्रथा आहे. कोणी चैत्रात पक्षाळ पूजा करतात, अश्विनात हे नवरात्र करतात, चैत्रात अजून काही होते, मार्गशीर्षात अजून काही होते, पौषात अजून काही होते. विविध याच्यात चार चार महिन्यांनी नवरात्र होतात आणि उत्सव येतात. लोकांना भगवती नवसाला पावते, लोक तेव्हाच येतात, लोक कोणालाही नमस्कार करत नाही. आणि त्यामुळे दिवसेंदिवस याची ख्याती या सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक लोकांपर्यंत जात आहे. लोक येतात, साष्टांग दंडवत घालतात, त्यांच्या इच्छा पूर्ण होतात, ते भगवतीला देतात, भगवती त्यांना देते. आमचा काही विषय नाही. गोपाल कृष्ण भगवान की जय. आम्ही सेवा करी आहोत, सेवा करायला येतो, भाऊसारखे भेटतात, प्रेमाचे दोन शब्द बोलतात, विचारतात, त्यांना माहिती देतो. गेल्या तीस वर्षापासून मी सुद्धा इथे येत आहे सेवा द्यायला. मी एकदा आलो होतो आणि तिथे माझे गुरु मोहन महाराज कठाळे अमरावतीचे ब्रह्मचारी भागवताचार्य होते, भागवत भूषण होते. तर ते मला घेऊन आले होते. मी आजारी होतो आणि कोणत्याही डॉक्टरची औषधी घेतल्यानंतर ते मला लागत नव्हती. तर ते म्हणे तुझ्यावर तू कुलदेवतेची सेवा कर, चल म्हणे माझ्यासोबत. तर ते इथे स्वतः अनुष्ठानाला यायचे. खाली पटबंधारे विभागाचे वॉटर सप्लायचे क्वार्टर्स आहेत तिथे ते राहायचे आणि सात दिवस नऊ दिवस ते आम्ही तिथे. तर मी त्यांच्यासोबत तीन वर्ष तिथे लगातार आलो. आणि नंतर मग माझे मंत्र वगैरे ऐकून भगवतीला आवडलं असेल कदाचित, तर भगवतीने मला निमंत्रण दिलं की तुम्ही पुढच्या वर्षीपासून या. तेव्हापासून मग मी विचार केला, तर एकदा मला अमरा अकोल्याचे राधे राधे महाराज आहेत, भागवताचार्य आहेत, आता वारले, शांत झाले. तर त्यांच्या भागवताचा योग आला आणि त्यावेळेला मी श्रीमद भागवत कथा ऐकली. आणि त्यावेळेला त्या भागवतामध्ये असं सांगितलं की तुम्ही जे काही करता हे कशासाठी आणि कोणासाठी.
तर मी माझ्या देहाला हा प्रश्न विचारला, मी जे काही करतो आहे कोणासाठी करतो आहे आणि कशासाठी करतो आहे? माझ्यासोबत जे येणार आहे, अरे पैसा हे तर व्यवहाराचं माध्यम आहे, जे काही आहे हे सगळं नश्वर आहे, जगात केवळ ईश्वर आहे. आणि भागवतातही तेच सांगितलेलं आहे. तर आपण आपल्यासाठी काहीच करत नाही. म्हणून मग मी त्या दिवशी असा संकल्प केला की मी माझ्या जीवनात दहा रात्र जागीन, म्हणजे दहा रात्र हे माझ्याच करता ठेवीन. त्याच्यातलं हे आश्विन शुद्ध नवरात्र आणि एक महाशिवरात्र, नवरात्र आणि एक ते रात्र म्हणजे दहा रात्र झाले आहे. दहा रात्र मी माझ्याकरता ठेवीन, बाकी सगळ्या रात्री समाजाला देईन. कारण माझ्याजवळ जर काही राहिलं तर मी लोकांना देईन ना, माझा डबा जर खाली आहे तर मी काय देईन? म्हणून मी जेव्हा लोकांकडे पूजा करायला जातो, भागवत कथा श्रवण करा सांगायला जातो, नवचंडी पाठ करायला जातो देवीची, तर लोकांना आशीर्वाद, लोक पाया पडतात महाराज महाराज म्हणून, तर त्यांना आशीर्वाद देण्याकरता आपलं तर सामर्थ्य पाहिजे, तेव्हाच आशीर् आशीर्वाद फलीभूत होईल. सात्विकता पाहिजे तर ते कामात येईल. म्हणून मी हा एक माझ्या जीवनात केलेला संकल्प आहे. तो संकल्प भगवती पूर्णत्वास नेऊन राहिलेली आहे. आता मला एक्कावन्न सुरू झालं या सोळा सप्टेंबरपासून, उत्तरोत्तर आता शरीर थकत आहे आणि काही टोंगळे त्रास देते, काही कंबर त्रास देते. अशा कालचक्रामध्ये आपण गणल्या गेलेलो आहोत. आणि हे येणार, आणि भगवतीची कृपा अशी असीम आहे की तिच्या कृपेने माझा जो संकल्प होता की मला एकदा तिला भागवत ऐकवायचं आहे, आणि आता भागवत लावलेलं आहे, श्रीमद भागवत इथे सुरू आहे कथा. भलाही चार जण ऐकायला, पाच जण ऐकायला असेल, पण ते पक्के आहे. काहीचे कान गेले असेल, तो इंद्रियाचा भाग आहे, पण ते आत्म्याने हजर आहे आणि आत्मा त्यांचा ऐकून राहिलेला आहे. इथे अजून मंदिराचं निर्माणाधीन कार्य सुरू आहे, जे डेव्हलपमेंट आहे हे प्रगतीपथावरती आहे. पाहून अनेक भक्तांना समाधान वाटते की बा नाही, आतापर्यंत आम्ही येत होतो, इथे काहीच नव्हतं, आम्ही जे देणगी देत होतो त्या देणगीचा सदुपयोग होत नव्हता वगैरे वगैरे. आणि आता जे आहे तर बा पोरांनी हे व्यवस्थित केलेलं आहे. आणि अजूनही आमचा मोठा पुढे संकल्प आहे, भगवती त्या संकल्पाला पूर्णत्वास नेऊ. तुमच्यासारखे मित्रपरिवार आमच्या सानिध्यात आहे, ते या उपक्रमाला प्रसिद्धी देऊ. एवढी कापूर तलावाचा कापूर तलाव जो आहे, तलाव इथे, ते कापूर तलावाचा म्हणजे असा विषय होता की यावेळेला हे अवर्षणाचं स्थान होतं. हे पूर्ण खाली पाषाण आहे, या पहाडीवरती पूर्ण पाषाण आहे, इथे पाण्याची काही सोर्स नव्हता. त्यावेळेला भगवतीचं प्रगटीकरण झालं. इथे विहीर आहे, भगवती विहिरीतून निघालेली आहे, त्याच्यामुळे पाण्याचा काही सोर्स नव्हता. म्हणून मग तर तिथे इथे एक मॉमेडियन राजा झाला, ज्यांनी ते मंदिर बनवलं होतं जुनं. तर त्यांनी तिथे तलाव पाण्याची व्यवस्था करून दिली होती. पण ते तलाव, त्या तलावात पाणी साचायचं, ते पाण्यानेच भगवतीचं स्नान व्हायचं, त्या पाण्यानेच भगवतीचा स्वयंपाक व्हायचा, त्या पाण्यानेच पुजारी लोक पण आपलं जीवनयापन करत असे. तर अनेक लोकांना इथे पहिले पूर्वी अशी व्यवस्था होती की भगवतीचं स्नान घातलं तर त्या स्नानाचं जे तीर्थ आहे त्या कापूर तलावामध्ये जायचं आणि कापूर तलावामध्ये मग लोक जायचे, हळद कुंकू व्हायचे, तिथेही कापूर जाळायचे. त्याला आसरा देवता आहे तिथे, ते आसरा देवता बाधत असते लहान मुलांना, म्हणून मग आसरा देवतेची पूजा करायची, दही भाताचं बोनं द्यायचं, नमस्कार करायचा, लहान पोरांना आसरा देवतेचा अंगारा लावून द्यायचा. अशी परंपरा वर्षानुवर्षांपासून आमच्या इथे सुरू आहे. आणि कापूर तलावामध्ये तर खूप जणांना लोकांना अनुभव आहे. त्वचा रोग, गुप्तरोग, अनेक रोग जे आहे हे त्या तीर्थानेच दुरुस्त झाले. आम्ही पण आता पन्नास एकावन्नमध्ये रनिंग करतो आहे, पण आम्ही स्नान तलावाच्याच पाण्याने करतो. इथे स्वयंपाकाला पण तलावाचंच पाणी आणते, आम्ही पितो पण तेच पाणी गाळून घ्यायचं आणि प्यायचं आटपून. असा कापूर तलावाचा महिमा आहे. हा परिसर जो आहे निसर्गरम्य आहे, याला सुंदरगड असं नाव आहे. आणि या सुंदरगडावरती भगवती श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती स्वरूपा पिंगळादेवी वसलेली आहे आणि तिने आपल्या कुशीत आम्हाला ठेवलेल्या जागा दिलेली आहे. त्याबद्दल आईच्या चरणी मी ऋणी आहे. अशीच तिची कृपा निरंतर सर्व भक्तांवरती असो, माझ्यावरही असो. एवढे बोलतो आणि दोन शब्द संपवतो.
मी आशिष नरेश मारुडकर, सचिव, पिंगळादेवी संस्थान. सर्वप्रथम मी स सर्व भाविक भक्तांना नवरात्रानिमित्त शुभेच्छा देऊ इच्छितो. पिंगळादेवी संस्थान हे एक विदर्भातली विदर्भातील नाही तर महाराष्ट्रातील नाही तर जगातील एक कुळदैवतापैकी एक आहे, एक शक्तिपीठ आहे. आणि पिंगळादेवीची उत्पत्ती ही विहिरीतून झालेली आहे, ही स्वयंभू आहे. आणि हे देवस्थान जवळजवळ सहाशे ते सातशे वर्ष जुनं आहे. पिंगळा दे <clears throat> पिंगळादेवीचं वैशिष्ट्य म्हणजे ही दिवसातून तीन वेळा रूप बदलणारी आहे. दिवसाला तरुणी अवस्था, मध्यंतरी एक तर तरुणी अवस्था आणि संध्याकाळी एक म्हातारेचं रूप. आणि <clears throat> हिचं इथे एक कापूर तलाव आहे, ज्यात आंघोळ केल्याने सर्वांचे दुःखदर्द दूर होतात, सर्वांचे रोगराई दूर होते. आणि पिंगळादेवी संस्थान हे एक निसर्गरम्य सुंदरगिरी पर्वतावर वसलेले आहे.
कोरोना कोरोनाच्या पिरियडमध्ये सर्वां सर्वच मंदिर बंद होते, पण आता राज्य सरकार सरकारच्या निर्णयानुसार दिनांक सात दहा दोन हजार एकवीस पासून म- सर्व मंदिरं उघडण्यात आलेले आहे. तर त्या निमित्ताने त्या निमित्ताने यावर्षी इथे अ, हजारो आणि लाखोच्या घरात भक्तांची गर्दी झालेली आहे. आणि स सर्व भक्तांना हे सांगू इच्छितो की पिंगळादेवी ग गडाचा आज खूप वर्षानंतर जीर्णोद्धार सुरू अ, करायला सुरुवात केलेली आहे. तर भक्तांना एवढंच आवाहन करू इच्छितो की आपल्याला जेवढं होईल, जेवढं शक्य होईल, तर आपण सरळ हाताने पिंगळादेवी जीर्णोद्धाराला मदत करावी, जेणेकरून हे आम्ही अ, हातात घेतलेला वसा लवकरात लवकर पूर्ण होईल आणि आपलं सहकार्य त्यात सर्वात आवश्यक आहे.
दत्तराज इंगळे व संजय गारपवार, विदर्भ न्यूज, मोर्शी.